नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला सामान्य रूपाचा भाग 5 असणार आहे. त्या भागामध्ये आपण स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप कसे करायचे, त्याबाबतीत काही नियम आहेत, ते नियम अगदी आपण उदाहरणाच्या स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर या अगोदर ते पार्ट 4 पाहिले नसतील तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य रूप म्हणजे काय, सामान्य रूप कसे तयार करायचे, सामान्य रूप केव्हा होत नाही आणि पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप कसे करायचे याबाबतचे नियम आपण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रीलिंगी नामाचे नियम सामान्य रूप करताना कसे आहेत ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. मित्रांनो, तुम्ही त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा आपला टॉपिक आहे स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप. काय आहे? स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप ते कसे होते, कसे करायचे, कोणते नियम आहेत ते आपण पाहणार आहोत. पुढे आपल्याला दिलेला आहे वीट. वीट हा मूळ शब्द दिलेला आहे. वीट हा मूळ शब्द दिलेला आहे. विटेचा आणि विटांचा असे त्यांचे सामान्य रूप आपल्याला केलेले पाहायला मिळते. तर विटेचा हा एकवचनी आहे आणि विटांचा हे अनेकवचनी आहे. सामान्य रूप कसे तयार होते की शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर मूळ शब्द काय आहे? वीट. त्याला विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर त्या मूळ शब्दामध्ये बदल काय झाला? या ठिकाणी विटे आणि या ठिकाणी विटांचा या प्रकारे झालेला आहे. आणखी एक आपण उदाहरण घेऊया जेणेकरून तुम्हाला लगेच समजून जाईल. मूळ शब्द आपण घेतला जीभ. मूळ शब्द आपण घेतला जीभ. या मूळ शब्दाला आपण विभक्ती प्रत्यय लावून पाहूया याच्या मूळ रूपामध्ये बदल होतो का नाही. तर या जीभ या ला आपण विभक्ती प्रत्यय लावला, ला हा विभक्ती प्रत्यय लावला जिभेला, तर शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला आहे. जीभ, जिभे, जिभे हे याचे सामान्य रूप आहे. तर अनेक वचनामध्ये जीभ याचे सामान्य रूप काय होते की जिभांना, जिभांना या प्रकारे आपणाला सांगता येईल. मूळ शब्द काय आहे? जीभ. ते सामान्य रूप करताना आपण काय केलं, त्याला विभक्ती प्रत्यय लावला ला, ते सामान्य रूप काय होईल? जिभे. मूळ शब्दामध्ये बदल झाला ना, मूळ शब्द जीभ आहे, या ठिकाणी जिभे झाले आणि अनेक वचना ठिकाणी जिभा झाले. जीभ, जिभेला, जिभांना.
या प्रकारे होईल. यावरून आपल्याला काय नियम सांगता येईल की अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनामध्ये एकारांत राहते व अनेक वचनामध्ये आकारांत होते. अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनामध्ये एकारांत राहते, एक वचनामध्ये एकारांत राहते व अनेक वचनामध्ये आकारांत राहते. जसे की आपण जिभेचं पाहिलेलंच आहे, आणखी एकदा तुमच्या पुढे स्पष्टीकरण सांगतो तुम्हाला मी. जीभ या भ मध्ये अ या स्वराचा उच्चार झालेला आहे. सामान्य रूप हे नेहमी शब्दाच्या शेवटच्या अक्षराच्या स्वरामध्ये झालेला असते. तर जीभ या शब्दामध्ये भ यामध्ये अ या स्वराचा समावेश आहे म्हणून अकारांत आपण म्हणतो जीभ. तर एक वचनामध्ये काय होईल? जिभेला, जिभेला. आणि अनेक वचनामध्ये काय होईल? जिभांना किंवा जिभांनी, जिभांनी. यावरून आपल्याला नियम तयार झालेला दिसतो. या ठिकाणी भ मध्ये अ या स्वराचा समावेश झालेला आहे. या ठिकाणी अकारांत आणि एक वचनामध्ये जिभेला, जिभे हे सामान्य रूप होते म्हणून या ठिकाणी एकारांत. अनेक वचनामध्ये जिभा या ठिकाणी आकारांत असे होईल. म्हणून नियम काय सांगतो की अकारांत म्हणजे ए, अकारांत स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप एक वचनामध्ये एकारांत राहते व अनेक वचनामध्ये आकारांत राहते. हे तुम्हाला जिभेवरून, जिभे या शब्दावरून तुम्हाला अगदी मी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. पुढे आहे भिंत भिंतीला, भिंत भिंतीला. मूळ शब्द काय आहे? भिंत. आणि त्याला सामान्य रूप करायच्या वेळेस आपण विभक्ती प्रत्यय लावला लाहा. लाहा विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर शब्दाच्या मूळ रूपात बदल झाला. मूळ शब्द काय आहे? भिंत. आणि विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर शब्द काय झाला? भिंती. तर भिंती हा भिंत या शब्दाचे सामान्य रूप आहे. यावरून आपल्याला नियम काय समजतो की काही अकारांत स्त्रीलिंगी नामाची सामान्य रूपे ही इकारांत होतात. काही अकारांत स्त्रीलिंगी नामाची सामान्य रूपे ही इकारांत होतात. हे तुम्हाला वरील उदाहरणावरून समजलं असेल. तुम्हाला आणखी समजण्यासाठी आणखी एक उदाहरण घेऊया आपण, जेणेकरून तुम्हाला हा नियम एकदम पक्का होऊन जाईल. पुढे आहे विहीर. काय आहे? विहीर. तर मूळ शब्द काय आहे? विहीर. आपल्याला सामान्य रूपाची व्याख्या काय सांगते की शब्दाच्या मूळ रूपात बदल झाला पाहिजे विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर. आता आपण याला विभक्ती प्रत्यय लावून पाहूया. वीर या शब्दाला विहिरीत. या ठिकाणी मित्रांनो आपण त हा विभक्ती प्रत्यय लावलेला आहे, तर शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला आहे. मूळ शब्द काय आहे? विहीर. आणि विभक्ती प्रत्ययानंतर शब्दाच्या मूळ रूपात काय बदल झालेला आहे? विहिरी. विहिरी या ठिकाणी र मध्ये अ या स्वराचा समावेश आहे आणि विहिरी या ठिकाणी ई या स्वराचा समावेश आहे. यावरून मित्रांनो नियम तयार होतो की अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूपे ही इकारांत होतात. काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूपे ही कसे होतात? इकारांत होतात. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. हे जर मित्रांनो तुम्हाला नियम समजले तर तुम्ही कोणत्याही शब्दाचे सामान्य रूप तुम्ही अगदी सहज करू शकता. पुढे आहे मित्रांनो शाळा, शाळेत, भाषा, भाषेचा, विद्या, विद्येने. आता आपण एक एकाचं स्पष्टीकरण करून पाहूया. मूळ शब्द काय आहे? शाळा. त्याला आपण विभक्ती प्रत्यय लावला त, तर मूळ शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला आहे. बदल झाल्यानंतर शब्द काय तयार होतो? शाळेत. म्हणजे शाळे हे याचं सामान्य रूप आहे. आपण त हा विभक्ती प्रत्यय काढला तर शाळा या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? शाळेत. र या शब्दामध्ये आ या स्वराचा समावेश झालेला आहे आणि शाळेमध्ये ए ए ह्या स्वराचा समावेश झालेला आहे. त्याप्रमाणे भाषेत देखील तसे सांगता येईल. भाषा हा मूळ शब्द आहे, त्याला आपण चा हा विभक्ती प्रत्यय लावला तर शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला आहे. विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर काय मूळ शब्द भाषा आणि विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर काय झालेला आहे? भाषे. हे सामान्य रूप करण्यापुरता आपण विभक्ती प्रत्यय लावलेला असतो. तर विभक्ती प्रत्यय काढल्यानंतर खाली शिल्लक राहील भाषे. तर भाषा या शब्दाचे भाषे हे सामान्य रूप झालेले आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी देखील आ या स्वराचा समावेश झालेला आहे शेवटच्या अक्षरामध्ये शामध्ये, तर भाषेमध्ये यामध्ये देखील ए ह्या स्वराचा समावेश झालेला आहे. विद्या आणि विद्येने हे देखील याचप्रमाणे आहे. तर मित्रांनो यावरून आपल्याला नियम काय सांगता येईल, काय होईल नियम की अकारांत स्त्रीलिंगी नामांची आकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप हे एकारांत होते. कसे आता आपण ते वरती पाहिलंच आहे. पुढे आहे मित्रांनो एक उदाहरण दिलेलं आहे आणखी एक, जेणेकरून तुम्हाला हा नियम समजण्यास अगदी सोपं होईल. तर माता, तर माता या शब्दाचं आपण सामान्य रूप करूया. तर सामान्य रूप कसं तयार करायचं की विभक्ती प्रत्यय लावायचा सामान्य रूप करण्यापुरतं. विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर तो विभक्ती प्रत्यय काढायचा आणि जो खाली शब्द शिल्लक राहील ते आपलं सामान्य रूप असेल आणि शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला हवा. त्यामुळे शब्द काय आहे? माता आहे. मूळ शब्द काय आहे? माता. आता माता या शब्दाला आपण कोणताही विभक्ती प्रत्यय लावून पाहूया. तर माता याला आपण ला हा विभक्ती प्रत्यय लावला, मातेला. आता विभक्ती प्रत्यय काढला आपण, खाली काय शिल्लक राहिले? माते. मूळ शब्द काय? माता. शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला आहे. याचा अर्थ माता या शब्दाचे सामान्य रूप माते असे होईल. यामध्ये आ या स्वराचा समावेश झालेला आहे शेवटच्या अक्षरामध्ये त मध्ये, आणि ते मध्ये देखील ए या स्वराचा समावेश झालेला आहे. यावरूनच हा नियम तयार होतो की अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप हे एकारांत असे होते. काय होते? एकारांत होते. पुढे आहे मित्रांनो, नदी, नदी, नदीचा, नद्यांचा, नदी, नदीचा, नद्यांचा, भक्ती, भक्तीने, पेटी, पेटीत, दासी, दासीला, दासींचा, स्त्री, स्त्रियांना. यावर आपल्याला नियम काय समजतो की एकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात इकारांत व अनेक वचनामध्ये एकारांत किंवा यकारांत होते. एक वचनामध्ये काय होते? एकारांत, आणि अनेक वचनामध्ये इकारांत किंवा यकारांत होते. ते कसे आपण स्पष्टीकरण करून पाहूया. आपण आता एक शब्द घेऊ, नदी हा शब्द घेतला आपण, नदी. याला आपण चा हा विभक्ती प्रत्यय लावलेला आहे. कोणता? चा. तर एक वचनामध्ये नदी चा म्हणजे एकारांचे सामान्य रूप एक वचनामध्ये एकारांतच झाले. या ठिकाणी ई या स्वराचा समावेश झालेला आहे आणि या ठिकाणी देखील ई या शेवटच्या शब्दामध्ये द मध्ये डी मध्ये ई या स्वराचा समावेश झालेला आहे. नदी, नदीचा, नद्यांचा. या ठिकाणी नदी या शब्दाचे अनेक वचन झालेलं आहे. काय? नद्यांचा असे अनेक वचन झालेले आहे.
काय झालेलं आहे? अनेक वचन, नद्यांचा असे अनेक वचन झालेलं आहे. या ठिकाणी यकारांत झालेला आहे, याचा समावेश झालेला आहे. यावरून आपल्याला नियम समजतो की एकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात एकारांत व अनेक वचनात एकारांत किंवा एकारांत असे राहते किंवा होते. पुढील भक्ती, भक्तीने, पेटी, पेटीत, दासी, दासीला किंवा दासींचा, स्त्री, स्त्रियांना हे देखील नदीप्रमाणेच आहे. आणखी एक मित्रांनो आपण उदाहरण घेऊया म्हणजे तुम्हाला समजून जाईल. बी हा शब्द आपण घेतला, बी हा शब्द घेतला तर बिया यांचा अनेक वचनामध्ये काय होईल? बियांचा, म्हणजेच एकारांचे काय झाले? याकारांत. अनेक वचनामध्ये काय झाले? याकारांत झाले. यावरून आपल्याला नियम समजतो की एकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनामध्ये एकारांत व अनेक वचनामध्ये एकारांत किंवा एकारांत होते. मित्रांनो, तुम्ही वरील उदाहरणं काळजीपूर्वक पहा जेणेकरून तुम्हाला सहज समजून जाईल. पुढे आहे काकू, काकूला, वधू, वधूचा, सासू, सासूला आणि सासवांना. तर मित्रांनो, या उदाहरणावर आपला नियम काय तयार होईल? या उदाहरणावरून काय नियम तयार होईल की उकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप होत नाही. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप होत नाही, क्वचित ते वकारांत होते. क्वचित कधीतरीच ते वकारांत होते. ते कसे आपण स्पष्टीकरण करून पाहूया. आता पहिला शब्द काय आहे? काकू. काकू आहे, याचा आपण सामान्य रूप करून पाहूया. सामान्य रूप करताना शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला पाहिजे. आता आपण याला विभक्ती प्रत्यय लावू. काकू ने, ने हा विभक्ती प्रत्यय लावला तर मूळ शब्द काकू आणि विभक्ती प्रत्यय लावून काकू असा शब्द शिल्लक राहिला. म्हणजे उकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप होत नाही. वधूचं देखील काकूप्रमाणेच आहे. सासूचं पाहूया आपण काय होते ते. सासू हा मूळ शब्द आहे, आपण याला विभक्ती प्रत्यय लावला ला हा, तर याच्यामध्ये देखील बदल झालेला नाही. आणि सासवांना क्वचित या ठिकाणी सासुवांना असे आपल्याला क्वचित पाहायला मिळते. सासू याचे सासवांना असे सामान्य रूप झाल्यानंतर ते क्वचित वकारांत असे होते. म्हणजेच यावरून काय होईल की ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप होत नाही, क्वचित ते वकारांत होते. काय होते? वकारांत होते. काय आहे मित्रांनो, बायको, बायकोला, बायकांना. हा देखील नियम मित्रांनो वरील प्रमाणेच आहे. ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात होत नाही. ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात मित्रांनो होत नाही, मात्र अनेक वचनात ते आकारांत होते. या ठिकाणी वरील उदाहरण आहे बायको, बायकोला हे एक वचनी झाले आणि बायकांना हे अनेक वचने झाले. तर एक वचनामध्ये या बायको या शब्दामध्ये काही बदल होत नाही, काही बदल होत नाही, त्यामुळे एक वचनामध्ये ते सामान्य रूप होत नाही. परंतु अनेक वचनामध्ये काय होतं, बायकांना शब्द, मूळ शब्द काय बायको, आणि यामध्ये बदल काय झालेला आहे बायका विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर. तर मित्रांनो यावरून नियम आपल्याला असं सांगता येईल की ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात होत नाही, ते अनेक वचनात आकारांत असे होते. यावरील पण बायको, बायकांना, बायका याप्रमाणे. तर मित्रांनो हा होता आपला सामान्य रूपाचा भाग 5. तर भाग 5 मध्ये आपण पाहिलं आहे की स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप करतानाचे काही नियम आहेत, ते अगदी आपण उदाहरणासहित स्पष्टीकरण केलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ देखील आपला सामान्य रूपावरतीच असणार आहे, तो आपला सामान्य रूपाचा शेवटचा भाग असणार आहे. भेटू पुन्हा मित्रांनो नवीन अशा एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.